Kalyan Lok Sabha मतदारसंघात मनसे आणि sharad pawar गटाला मोठं खिंडार पडलंय. केडीएमसीतील मनसेच्या दोन माजी नगरसेवक तर sharad pawar गटाच्या माजी नगरसेवकांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. Kalyan लोकसभा मतदारसंघाचे sharad pawar गटाचे उमेदवार तथा माजी नगरसेवक देखील शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मनसेचे राजन मराठे आणि त्यांची पत्नी ज्योती मराठे मनसेचे केडीएमसीचे माजी नगरसेवक आहेत. यामुळे मनसेला Kalyan ग्रामीणमध्ये मोठं खिंडार पडल्याचं बोललं जात आहे. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा गैरव्यवहार झाल्याचं समोर आलंय. या योजनेत तब्बल 26,34,000 बोगस लाभार्थी असल्याचं समोर आलंय. बोगस लाभार्थ्यांची संख्या पुणे जिल्ह्यात सर्वाधिक आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar पालकमंत्री असलेल्या पुणे जिल्ह्यात तब्बल 2,04,000 बोगस नावं आढळलेली आहेत. तर Eknath Shinde पालकमंत्री असलेल्या ठाणे जिल्ह्यात 1,25,300 बोगस लाभार्थी आढळले आहेत.
पुणे असो, अनेक मोठ्या शहरांमध्ये याचा लाभ आहे.
त्या संदर्भात आता आमची चौकशी चाललेली आहे. जे चुकीचा लाभ घेणारे लाभार्थी असतील त्यांचा लाभ बंद केला जाईल.
जी लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे ती कधीच बंद होणार नाही. नाही, काही लोकांचे हप्ते मागे पुढे झाले असतील, पण तुम्हाला सांगतो सगळ्यांना ही योजना कायम लागू राहील, ती कधीही बंद होणार नाही.
उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar यांच्या जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 2,04,000 बोगस लाभार्थी असल्याचं समोर आलं. या संदर्भात त्यांना प्रश्न विचारला असता दादांनी खोचक उत्तर दिलं.
योजनेचा लाभार्थी घेतोय दादा सगळ्यात जास्त. नाही, पण नाही, दादा बाईट दे ना मग इथं. दादा तुमच्यासाठी थांबलोय आम्ही. दादा दादा लाडक्या बहिणीवर बोला दादा. दादा.
त्याच्यामध्ये काही पुरुष लोकांनी सुद्धा जर काही केलं असेल असं तर निश्चितपणे ते शिक्षेला पात्र आहे. त्यामुळे अजूनही सरकारतर्फे मी हेच सांगेन की ज्या भगिनी त्या नियमात बसत नाहीत त्यांनी स्वतःहून आपण दूर झालं पाहिजे.
आपापल्या मतदारसंघामध्ये बोगस लाडके भाऊ लाडक्या बहिणींना पैसे वाटप करून यांनी मतं विकत घेतली. त्याला हा सुद्धा गुन्हा मतचोरीमध्येच जातो. हा जो गुन्हा आहे लाडक्या बहिणींना बोगस, लाडक्या भावांना, लाडक्या आजोबांना बहिणींचे पैसे देऊन जी मते विकत घेतली, हा गुन्हा सुद्धा मतचोरीमध्येच मोडला जातो. मिस्टर फडणवीस, मिस्टर मिंदे आणि मिस्टर ajit pawar.
एक छोटासा ब्रेक घेऊ.